आम्ही कशाला बसले?
हॅलो कर, हॅलो.
हॅलो. आता आम्ही
हां
घराची माझी पुश म्हणजे त्या दीदीची मावशी आहे ना, तिच्या दोन घर घेतले म्हणजे ती
प्राजू मावशी, प्रिया मावशी नाही, प्राजू मावशीच्या न्यू होमची पूजा आहे. आम्ही तिथे चाललो.
हा नो
नवीन घर.
राजू मावशीने नवीन घर, माझी मावशीचं घर त्यांचं नवीन घर आहे. बरं आमची तिथं आम्ही तिथं चाललो आहे पूजा करायला. मग मी तर आम्ही तर मागेच बसणार आहे. आई इथून आली तर मी दाबून देईल. मग पप्पा आणि मम्मी तिथंच येईल पुढे आणि आम्ही इथं बसणार आणि सगळ्यांना बुवा करणार.
हां, ए भूत पाहिले का?
हे लावल्यावर.
काय नाही, हात काढ ग. थोड्या वेळ असेल नंतर पुढे येतील. आता आम्ही निघालोय आता नाशिकवरनं. द्वारकेला गेली ती द्वारकेला आईला, मामींना, कृष्णाला घेतलं आणि तिथून निघालो आम्ही मुंबईच्या दिशेने प्रवास. आता इथे आम्ही बराचसा प्रवास करून आल्यानंतर बघू शकता इथे ॲक्सिडेंट झालेला होता आणि पोलिसांनी थांबवून ठेवलेलं होतं आम्हाला, पुढे येईल नाही सांगितलं होतं आणि शूट पण करू देत नव्हते, पण मी शूट केलं होतं हे लपून छपून थोडंसं. तर एक गाडी, एक ट्रक पहिले होता आणि तिथं दुसरा ट्रक जाऊन पाठीमागून ठोकलं, जे पुढचं बंपर वगैरे सगळं चेंबलं गेलं होतं. आणि माझ्या मते ते दोघंजणं दवाखान्यात गेले असतील, कारण खूप मोठा ॲक्सिडेंट होता. इथे बरेच जणांना थांबवलेलं होतं. ही बुलेटवर लिहिलेलं आहे बु बुरी नजर वाले तेरा मुँह काला. आता कोणाकोणाची बुरी नजर आहे त्याला काय माहीत आणि आपल्याला काय माहीत. तर छान वाटली ही बाईक पण, मस्त वाटली. आणि आता आम्ही निघालो, आम्हाला सोडलं आहे त्यांनी. बघू शकता किती काचा काचा झाल्या आणि व्यवस्थित फोटो नाही काढता आला ना व्हिडिओ करता आला, कारण पोलीस असल्यामुळे लपून छपून केलेला हा व्हिडिओ होता, ते करू देत नव्हते, पण पूर्ण हे झालेलं होतं. आणि तिथून पुढं आल्यानंतर आम्ही एका हॉटेलमध्ये गाडी थांबवली, कारण की सगळ्यांना नाश्ता करायचा होता, भूक लागलेली होती. आणि इथे हा माझा व्हिडिओ कृष्णाने बनवलेला होता. तर इथे नाश्ता वगैरे करायला केल्यानंतर आम्ही बेलापूरला पोहोचलो आणि थोड्या बसल्या वगैरे नंतर मी फोन घेतला हातात, व्हिडिओ शूट करत होती. घर खूप छान आहे आणि आमच्या प्राजक्ता मॅडम पण किती छान दिसत होत्या आज, मस्त तयारी केलेली होती त्यांनी. आणि इथे मामी त्यांची पूजा हळद कुंकू वगैरे देऊन सगळं करून घेत होत्या आणि ही साडी वगैरे दिली त्यांना. मावशी होती, काका होते, सगळे आमचे जवळचे रिलेटिव्ह होते. आणि आम्ही गिफ्ट दिल्याचा फोटो आहे, व्हिडिओ आहे. मी चुकले कारण की मी <laughs> ड्रेसवरच होते, म्हटलं इथे आल्यावर चेंज करल. आणि सागरन त्यांचं ऐकत बसली की सागरने म्हणे नको, काही गरज नाही आहे, पण त्यांचं ऐकलं नसतं तर मस्त साडी नेसून फोटो काढला असता तर छान आलं असतं. तर इथे सर्वात वरचं घर आहे हे टू बी एच के फ्लॅटच आहे, मोठा आहे. हे बघा किचन आहे हे, आणि हा फ्लॅट ते भाड्याने देणार आहे. हा हॉल आहे, इथे देवघर, इथे बेडरूम, चिल्ड्रन्स आणि प्रत्येक बेडरूमला वॉशरूम अटॅच आहे. आणि हा मास्टर बेडरूम तुम्ही बघू शकतात. आणि ह्या मॅट्रेस टाकलेला आहे कारण रात्री पाहुणे झोपली असती. आणि आम्ही खाली गेलो जेवणासाठी, तर इथे आळूवडी, गुलाबजाम, पनीरची भाजी, वरण भात वगैरे होते. ते खाऊन झाल्यानंतर सगळ्यांना निरोप दिला आणि आम्ही परत निघालो नाशिकच्या दिशेने. तर नाशिकच्या दिशेने निघालो आम्ही समृद्धी महामार्गाने निघालो. येताना आम्ही कसारा घाटकडनं आलो होतो आणि आता जाताना आम्ही समृद्धी मार्गाने जातोय. तर हे बोगदे जे रेडी केलेले होते बंपर, सॉरी मला लक्षात नाही त्याला काय म्हणतात, ठीक आहे, आपल्या सरळ सोप्या भाषेत बोगदेच. तर त्याच्यातनं आम्ही एंट्री केली आणि एक्झिटही केली. आणि मध्येच आम्हाला पाऊसही लागला, खूप जोरात पाऊस चालू झालेला होता आणि रेनबो बी लागला होता. रेनबो दाखवला, त्यानंतर पाऊस चालू झाला. आणि आपण परत एका बोगद्यात एंट्री करणार आहे. असे चार ते पाच टोटल लागले, पण जो शेवटचा बोगदा होता तो सर्वात मोठा बोगदा होता. लवकर एक्झिटच झाला नाही आणि मला वाटलं की आता होतं की नाही, टेन्शन आलं तर मनात जसं घाबरून झाले होते. तर हा बघा, हा सर्वात मोठा बोगदा आहे. आणि याचं शूट मी थोडंसं स्टार्टिंगपासून नाही केलं, मला वाटलं झाले हे बोगदे, हे शेवटचं होतं बुवा असं, पण हा नंतर होता. मला वाटलं हा छोटा असेल, पण हा सर्वात मोठा बोगदा होता. किती कष्ट आणि किती मेहनत असेल आणि किती डोकलेटे असेल की एक डोंगर कापून त्याच्यामधनं रस्ता रेडी केला आहे, फोडून नाही, तोडून नाही, त्याची जागा हलवून नाही, त्याच्यामधून. तर हे बघा एक्झिटच होत नाही, असं वाटतं आत्ता येईल आत्ता येईल, पण येतच नाही एक्झिट. खूप मोठा आहे आणि खूप छान असं वाटलं.
आणि ह्याच रोडाला भरपूर पोलीस पण होते, लायसन वगैरे सगळं चेक करत होते. आम्हालाही थांबवलेलं होतं, आमचंही लायसन वगैरे चेक केलं त्यांनी. आमचं लायसन वगैरे सगळं ओके असल्यामुळे आम्हाला काही टेन्शन आलं नाही. पण ज्यांचं नसेल त्यांना टेन्शन आहे मात्र. बघा, हा अजूनही बोगदा आपला एक्झिट केलेला नाही, खूप मोठा आहे आणि छान वाटतं मध्ये एंट्री केल्यानंतर गाडी चालवताना. हायवेला गाडी चालवायला मजा येते, कारण की स्पीड पण राहतो आणि टेन्शन पण नाही राहत आणि ट्रॅफिक पण नाही राहत. तर गाड्या पण मस्त एन्जॉय करण्यासारख्या चालवता येतात आणि तुम्ही बघू शकतात. तरी आम्ही जास्त स्पीडने गेलो नाही, कारण की मला जास्त स्पीडने आवडत नाही, कारण खड्डे वगैरे असतात ना, गाडी आदळते आणि पोरी बसल्या होत्या मागे डिकीमध्ये, त्यामुळे आम्ही स्पीडमध्ये गाडी नेली नाही. तर आता एक्झिट झाला आहे, तुम्ही बघू शकतात समोरून उजेड दिसतोय आपल्याला. आणि आता आपण एक्झिट करणार आहोत इथून. बघा, झालो आपण एक्झिट आता. आणि इथून नाशिकच्या साईडने इगतपुरीकडनं निघालोय. तर आम्ही नाशिकला येतोय. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.